ती म्हणजे ज्या महिला एक सप्टेंबरपासून फॉर्म भरतील अशा महिलांना साडेचार हजार रुपये न मिळता त्यांना फक्त पंधराशे रुपये मिळणार आहे, हे लक्षात ठेवा, कारण राज्य सरकारद्वारे ही स्पष्ट माहिती दिलेली आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये आतापर्यंत ज्या ज्या महिलांना आतापर्यंत या योजनेचा लाभ मिळाला नाही, आतापर्यंत त्यांना एकही रुपया मिळाला नाही, अशा महिलांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. ती आनंदाची बातमी कोणती आहे आणि याबद्दलची माहिती आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. ज्या महिलांना आतापर्यंत पैसे मिळाले नाही अशा महिलांना पैसे कधी मिळणार आहेत आणि कोणत्या महिलांना पैसे मिळणार नाही ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, माझं नाव विनोद, तुम्ही पाहताय Vinod Rathod Guru YouTube channel. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम पाहूया की कोणत्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर बघा, या योजनेमध्ये ज्या महिला अर्ज करून देखील त्या महिलांचे अर्ज पात्र असून किंवा ज्या महिलांनी डुप्लिकेट डॉक्युमेंट किंवा कोणत्याही प्रकारची फ्रॉडगिरी केली असेल अशा महिलांची फॉर्मची छाननी करून हे छाननी झाल्यानंतर अशा महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. आणि ही माहिती खरी असून या आता कोणत्या तारखेला ज्या महिलांना आत्तापर्यंत जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तीनही महिन्यांचे पैसे आता या तारखेला मिळणार आहे, ती तारीख कोणती आहे ते देखील मी या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. व्हिडिओला फक्त शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. ज्या ज्या महिलांना पैसे मिळाले नाही त्यांना देखील या व्हिडिओची माहिती व्हायला पाहिजे आणि ती तारीख कोणती आहे ते देखील त्यांना माहिती व्हायला पाहिजे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, ladki bahin yojana या योजनेमध्ये या महिलांना आतापर्यंत पैसे मिळाले नाही, आता त्या महिलांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. ती बातमी देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि ज्या महिला सप्टेंबरमध्ये फॉर्म भरतील त्यांच्यासाठी देखील आनंदाची बातमी आहे, ते, ते, ते देखील व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. ते देखील मी या व्हिडिओमध्ये सगळं सविस्तरपणे सांगणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, बिलकुल व्हिडिओ स्किप करू नका. पर्यंत चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर करून घ्या, कारण अशाच प्रकारचे नवीन नवीन अपडेटचे व्हिडिओज तुम्हाला सर्वात प्रथम पाहायला भेटतात. बघा मित्रांनो, आतापर्यंत ज्या महिलांना आतापर्यंत या योजनेचा एकही रुपया नाही मिळाला अशा महिलांसाठी एक आनंदाची बातमी, ती म्हणजे ज्या महिलांना आतापर्यंत समजा जुलै महिन्यामध्ये ज्या महिला फॉर्म भरले असतील त्या महिलांना जुलै महिन्यामध्ये काय झालं की त्यांच्याद्वारे आधार सीडिंग वगैरे झालं नव्हतं, त्याच्यामुळं त्यांना हे पैसे लांबवण्यात आले आणि ऑगस्ट महिन्यामध्ये त्यांचं आधार सीडिंग करण्यात आलं, पण त्यांना टाईम लागल्यामुळे, कारण चौदा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्टपर्यंत हे पहिला हप्ता वितरित करण्यात आला होता, म्हणजे तीन हजार रुपये विड्रॉ टाकण्यात आले होते राज्य सरकारद्वारे. आणि दुसरा हप्ता म्हणजेच एकोणतीस तारखे तारीख ते एकतीस तारखेपर्यंत हे दुसरा हप्ता वितरित करण्यात आला होता. म्हणजेच ज्या बाकी राहिल्या होत्या महिला, त्या महिलांसाठी हे एकोणी एकोणतीस ते एकतीस तारखेपर्यंत त्या सर्व महिलांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये डी बी टीद्वारे ट्रान्सफर करण्यात आले होते. पण आता ज्या महिलांचे डी बी टी हे लिंक नसल्यामुळे त्या महिलांच्या खात्यामध्ये आतापर्यंत एकही रुपया नाही आला. अशा महिलांसाठी आता एक मोठी समस्या तयार झाली होती. आणि काल ट्विटरवर एकनाथ शिंदे उपमु मुख्यम सॉरी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजींनी यांनी स्पष्ट सांगितले आहे की ज्या ज्या महिला या योजनेपासून वंचित राहिल्या आहेत त्या सर्व महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे, त्यांना चिंता करण्याची गरज नाही असे देखील त्यांना स्पष्ट सांगितले आहेत. ते देखील स्क्रीनशॉट मी इथं लावून देईन, ते तुम्ही नक्की वाचून घ्या. आणि आता महत्त्वाच्या अपडेटमध्ये म्हणजे ज्या महिला आता एक सप्टेंबरपासून फॉर्म भरतील त्या महिलांसाठी एक आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे जे महिला एक सप्टेंबरपासून फॉर्म भरतील त्या महिलांना देखील याच महिन्यामध्ये पैसे मिळणार आहेत. तर त्यांच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे. म्हणजेच आता पहिले काय होतं की जुलैमध्ये फॉर्म भरला जुलैमध्ये फॉर्म भरला की आपल्याला ऑगस्टमध्ये पैसे मिळायचे, पण आता राज्य सरकार हे ऑगस्टमध्ये पैसे न देता, दुसऱ्या महिन्यामध्ये पैसे न देता आता स्पष्टपणे डायरेक्ट आता जसे फॉर्म येतील त्याचद्वारे लगेच फॉर्मची छाननी करून त्यांना लगेच त्याच महिन्यामध्ये पैसे ट्रान्सफर करणार आहेत. अशा प्रकारची माहिती राज्य सरकारद्वारे म्हणजे एकनाथ शिंदेजींनी यांनी स्पष्ट सांगितले आहेत. अशा प्रकारची माहिती देखील मिळालेली आहे. आणि त्याच्यानंतर आता ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ अजून देखील एकही रुपया मिळाला नाही त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी, ती म्हणजे ज्या महिलांना एकही रुपया मिळाला नाही अशा महिलांसाठी आता त्यांच्यासाठी एक तारीख ठरलेली आहे. जी आर जर आप वाचला तर आपल्याला दर महिन्या प्रत्येक महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत सर्व महिलांच्या खात्यामध्ये पैसे यायला पाहिजे होते ते. पण आता काय झालं की हे जे एक सप्टेंबरपासून महिलांनी फॉर्म भरले आहेत त्यांच्यासाठी ही तारीख लांबवण्यात आलेली आहे. ती म्हणजे कारण या हे जे एक सप्टेंबरपासून फॉर्म भरतील त्या सर्व महिलांसाठी आणि त्या महिलांचे आणि जे पहिले बाकी राहिलेले आहेत त्या सप्टेंबर त्या महिलांचे फॉर्म करून असे करून त्या सर्व महिलांचे पैसे एकत्र करून डी बी टीद्वारे करण्यात येणार आहे, अशी माहिती राज्य सरकारद्वारे देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर आता तारीख कोणती आहे ते देखील आपण इथे पाहून घेऊया. तर तर बघा मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा ज्या महिलांना आतापर्यंत एकही रुपया मिळाला नाही त्यांच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे. बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा महिलांना तीस सप्टेंबरपर्यंत लाभ मिळणार आहे. म्हणजेच आता ज्या महिलांना आतापर्यंत एकही रुपया मिळाला नाही अशा महिलांसाठी एक आनंदाची बातमी, ती म्हणजे तीस सप्टेंबर रोजी त्याच्या अगोदर तुम्हाला सत्तावीस किंवा अठ्ठावीस तारखेला तुमच्या खात्यामध्ये डी बी टीद्वारे ट्रान्सफर करण्यात आलेला आहे येणार आहे. आणि जर तुमच्या खात्याला डी बी टी जर इनेबल नसेल आणि खातं जर ॲक्टिव्ह नसेल तर तुम्हाला या पैसे या योजनेपासून तुम्ही वंचित राहू शकता, हे लक्षात ठेवा. कारण कारण रा राज्य सरकार हे डी बी टीद्वारे पैसे ट्रान्सफर करण्यात येणार आहे, डी बी टीद्वारे ट्रान्सफर करण्यात येणार आहे. आणि असं खासदार श्रीकांत शिंदे यांनी सांगितले आहे. म्हणजेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचे यांचे मुलांनी असे स्पष्ट सांगितले आहे की ज्या महिला या योजनेपासून वंचित राहिलेल्या आहेत, ज्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे पैसे मिळाले नाही त्या स त्या महिलांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर मिळून तीन महिन्याचे साडेचार हजार रुपये मिळणार आहे, अशी माहिती देखील श्रीकांत एकनाथ शिंदे श्रीकांत शिंदे यांनी दिली आहे. तसेच राज्यातील तसेच राज्यातील तीन कोटी महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. म्हणजेच जवळपास आता या योजनेचा लाभ जो आहे तो जवळपास तीन कोटींचा लाभ घेणार मिळणार आहे. तर बघा मित्रांनो, या योजनेचा लाभ जो आहे तो तीन कोटी महिलांना लाभ मिळणार आहे. आणि ज्या महिला या योजनेपासून वंचित राहिला, ज्या महिलांना आतापर्यंत एकही रुपया मिळाला नाही, त्यांच्यासाठी ही तारीख लक्षात ठेवा, तीस सप्टेंबर. तीस सप्टेंबर रोजी तुमच्या खात्यामध्ये सर्व महिलांच्या पात्र महिलांच्या खात्यामध्ये सर्व साडेचार हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये येतील. आणि महत्त्वाचे अपडेट म्हणजे ज्या महिला एक सप्टेंबरपासून फॉर्म भरतील त्या महिलांसाठी एक धक्कादायक बातमी देखील मी सांगणार आहे. ती म्हणजे ज्या महिला एक सप्टेंबरपासून फॉर्म भरतील अशा महिलांना साडेचार हजार रुपये न मिळता त्यांना फक्त पंधराशे रुपये मिळणार आहे, हे लक्षात ठेवा. कारण राज्य सरकारद्वारे ही स्पष्ट माहिती दिलेली आहे. आणि ज्या महिला जुलैमध्ये फॉर्म भरले असतील किंवा ऑगस्टमध्ये भरले असतील त्या महिलांना आता साडेचार हजार रुपये मिळणार आहेत, हे लक्षात ठेवा. आणि ज्या महिला एक सप्टेंबरपासून फॉर्म भरतील भरले असतील, त्यांचे फॉर्म अप्रूव्ह झाले असतील तर अशा महिलांना फक्त पंधराशे रुपये मिळणार आहेत. आणि महत्त्वाची म्हणजे ज्या महिलांचे डी बी टी आणि बँक खातं जर ॲक्टिव्ह नसेल तर अशा महिलांना पैसे मिळण्यास अडचण येऊ शकते, कारण राज्य सरकार हे आधार कार्डद्वारे पैसे पाठवणार आहे. आणि जर आधार कार्ड जर तुमचं बँक खात्याला लिंक नसेल किंवा डी बी टी इनेबल नसेल, बँक खातं चालू नसेल तर तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार नाही, हे लक्षात ठेवा. कारण तुम्हाला या योजनेचा लाभ मिळू शकणार नाही. आणि ते आतापर्यंत जर केलं नसेल तर तीस तारखेपर्यंत तुम्ही सर्व काही कामे करून घ्या, जेणेकरून तुम्हाला देखील या योजनेचा लाभ मिळू शकतो. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि मला वाटते थोडासा व्हिडिओ मोठा झाला असेल, पण तुम्हाला माहिती देण्यासाठी हा व्हिडिओ मोठा काय काहीच नाही.
आणि हा व्हिडिओ पसंत आला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवीन नवीन अपडेटचे व्हिडिओज तुम्हाला सर्वात प्रथम पाहायला मिळेल. तर भेटूया नवीन अपडेट नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.